आज आपण एका महत्त्वाच्या प्रश्नाबद्दल बोलणार आहोत, जो प्रश्न फक्त राजकारणाचा नाही, तर आपल्या लोकशाहीचा आहे. लोकशाही म्हणजे केवळ निवडणूक नाही. लोकशाही म्हणजे निवड, मतदाराला पर्याय मिळणं. पण जेव्हा निवडणूकच होत नाही, जेव्हा उमेदवार बिनविरोध जिंकतो, तेव्हा प्रश्न निर्माण होतो. हा प्रकार कायद्यानं योग्य असू शकतो, पण तो लोकशाहीच्या आत्म्याशी जुळतो का? अलीकडे काही राज्यांमध्ये बिनविरोध निवडणुकांची संख्या वाढते आहे. यावर अनेक नेत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. काही वर्षांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये अशाच बिनविरोध निवडणुका झाल्या होत्या. तेव्हा देशभरात मोठा वाद झाला. लोकशाही धोक्यात असल्याचं म्हटलं गेलं. आज मात्र तोच प्रश्न वेगळ्या ठिकाणी विचारला जातोय, पण प्रतिक्रिया वेगळ्या आहेत. मग नियम बदलतात का, की भूमिका बदलतात? निवडणूक आयोगाची जबाबदारी फक्त निवडणूक घेण्याची नाही, तर ती न्याय्य आहे याची खात्री करण्याची आहे. कारण लोकशाही शांतपणे मरत नाही, ती हळूहळू प्रश्न विचारणं बंद झाल्यावर मरते. म्हणूनच आज प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आरोपासाठी नाही, तर उत्तरांसाठी. लोकशाही कुणाची आहे? नेत्यांची की मतदारांची?